शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मिरची पिकावरील थ्रिप्स तसेच लाल कोळी आणि भुरी रोग नियंत्रण करण्यासाठी आपल्याला टॉपची अशी कोणती फवारणी करायची तर ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे कॉम्बिनेशन घेऊन येत असतो. तर आजचा हा पाचवा व्हिडिओ आहे. तर भाग पाचमध्ये आपण तीन असे बेस्ट कॉम्बिनेशन पाहणार आहोत. तीन वेगवेगळे औषध आहेत, ते आपल्या मिरची पिकावरील थ्रिप्स तसेच लाल कोळी आणि भुरी रोग नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही आजची टॉपची फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणते औषध आहेत? तर आपल्याला मिरची पिकावरील थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी पहिलं औषध घ्यायचं आहे, ते म्हणजे बायर कंपनीचं जंप. तर जंप ह्याचं प्रमाण किती घ्यायचे? तर शेतकरी मित्रांनो, प्रति वीस लिटरच्या पंपासाठी जंप हे आपल्याला घ्यायचं आहे तीन ग्राम, अशा पद्धतीने घ्यायचा. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यासोबत दुसरं एक औषध घ्यायचं आहे, ते म्हणजे आपल्याला ओमाईट. तर हे कशासाठी घ्यायचं आहे? तर हे आपल्या मिरची पिकावरील लाल कोळीचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ओमाईट घ्यायचा आहे. तर ह्याचं प्रमाण काय आहे? तर ओमाईट आपल्याला वीस लिटरच्या पंपासाठी तीस एम एल घ्यायचा आहे, म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे एम एल अशा पद्धतीनं आपल्याला ओमाईट घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरं एक आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे, ते म्हणजे निमरॉड. हे बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. तर हे कशासाठी? तर हे आपल्या मिरची पिकावरील भुरी रोग नियंत्रण करण्यासाठी आपल्याला निमरॉड घ्यायचा आहे. तर ह्याचं प्रमाण काय आहे? तर ह्याचं प्रमाण आहे वीस लिटरच्या पंपासाठी चाळीस एम एल, म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला चारशे एम एल घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये अजून आपल्याला पाच एम एल स्टिकर हे प्रति एम पंपासाठी टाकणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आम्ही जी जी फवारणी आमच्या मिरची पिकाला केला ते ती फवारणी मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. तुम्ही व्हिडिओला लाईक करीत जावा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करत जावा, कारण दुसऱ्यासुद्धा शेतकऱ्याला माहिती झाले पाहिजेत. कारण कोणते औषधं कोणत्यात मिसळावं लागते हे माहीत असणं गरजेचं आहे. कोणतं बी औषध जर मिसळलं तर ते औषध हानिकारक होऊ शकते. त्याच्यापैकी वेगवेगळे कॉम्बिनेशन आपण आपल्या मिरची पिकावर फवारलेली कॉम्बिनेशन आहे ती आणि रिझल्टसुद्धा जबरदस्त आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. धन्यवाद.